नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशी एक सकाळ अनुभवली आहे का जिथे एका क्षणात तुमचे नशीब पालटू शकते? तुम्हाला माहीत आहे का पुढचे 10 दिवस तुमच्या जीवनातील सर्वात मोठे बदल घडवून आणू शकतात. एका क्षणात तुमच्या स्वप्नांना पंख लागू शकते, तर दुसऱ्या क्षणी तुमची सर्वात मोठी भीती तुमच्यासमोर उभी राहू शकते. ग्रह आणि नक्षत्रांची अशी काही गूढ स्थिती तयार झाली आहे मित्रांनो, आता तुमच्या जीवनातील सर्वात मोठी उलथापालथ होणार आहे. एक असा अनपेक्षित आर्थिक लाभ जो तुमच्या कल्पनेबाहेरचा असेल, पण त्याचवेळी असा एक विश्वासघात जो तुम्हाला पूर्णपणे हादरून टाकेल. कुंभ राशीच्या जातकांनो, आता लक्षपूर्वक ऐका, कारण पुढील शब्द केवळ शब्द नाही, ते नियतीच्या वज्र सत्याचा इशारा आहे. आकाशातील राहू, शनी, मंगळ या तीन भयंकर ऊर्जांनी एकत्र येऊन असा संगम घडवला आहे की त्याचा परिणाम पुढील 10 दिवसात तुम्ही टाळूच शकत नाही. ही वेळ तुम्हाला सुखही देईल आणि संकटाचं सावटही तुमच्या मागं पाठलाग करत राहील. एका क्षणी तुम्हाला एखाद्या स्वप्नवत लाभांचा अनुभव येईल, पण दुसऱ्या क्षणी आयुष्याचं कायाकल्प करणारा धक्का तुमच्या दारावर उभा राहील. म्हणूनच मी तुम्हाला आधी सांगतोय मित्रांनो, हे काही साधेसुधे दिवस नाहीत. हे आहे तुमच्या नियतीच्या कसोटीचे दिवस. हे आहे तुमच्या धैर्याला आव्हान देणारे दिवस. तुम्हाला वाटेल ही फक्त काही साधी ज्योतिषीय भविष्यवाणी नाही, भविष्यवाणी आहे, पण मित्रांनो तसं नाहीये. या 10 दिवसात, येणाऱ्या 10 दिवसात घडणाऱ्या काही घटना इतक्या गूढ, अनपेक्षित आणि भयंकर असतील की त्या ऐकल्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही की तुम्ही कोणत्या संकटाच्या उंबरठ्यावर उभे आहात. आणि जर तुम्ही हे ऐकलं नाही तर तुमच्या जीवनावर येणाऱ्या या घटनांचे परिणाम इतके गंभीर असतील की नंतर पश्चातापांची कुठलीही संधी उरणार नाही. म्हणूनच कुंभ राशीच्या जातकांनो, मी तुम्हाला सांगतोय की पुढच्या काही क्षणात मी तुम्हाला त्या 5 घटनाचं सत्य उलगडून सांगणार आहे, ज्या घटना तुमच्या पुढील 10 दिवसात तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. त्या घटनेमध्ये असं रहस्य दडले आहे की जर तुम्ही त्या नीट समजून घेतल्या तर तुम्ही ते संकट टाळू शकता. पण जर आत्ताच जर हा व्हिडिओ तुम्ही स्किप केला आणि या घटनेकडे दुर्लक्ष करून ऐकूनच घेतलं नाही तर त्याचा फटका तुमच्या नशिबावर बसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या घटना तुम्हाला ऐकूनच घ्याव्या लागतात, कारण नियतीचा इशारा तुम्ही वाचलाच असेल पाहिजे. म्हणून तुम्हाला माझी एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक क्षणात अशा गोष्टी मी सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या डोळ्यापुढचं आयुष्य वेगळ्या प्रकाशात दिसेल. शेवटपर्यंत न पाहिल्यास तुम्ही त्या महत्त्वाच्या उपायांचा, त्यांच्या इशारांचा आणि त्या सत्यांचा लाभ घेऊ शकणार नाही आणि मग त्याचे परिणाम तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सहन करावे लागतील. मंडळी, पुढील 10 दिवस म्हणजे सुख, दुःख, लाभ, लोभ, तोटा, प्रेम, विश्वासघात, शांती, अंधार यांचा संगम असणार आहे. प्रश्न इतकाच आहे की तुम्ही यात सावध राहून पुढे जाता की अज्ञानाने सर्व काही गमावता.
त्यामुळे तयार राहा मित्रांनो, कारण आता सुरू होणार आहे भविष्याचा असा एक भयंकर प्रवास. पुढील 10 दिवसांचा प्रवास ऐकण्यापूर्वी तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर हो, आम्ही एवढीच प्रार्थना करतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय असे लिहून शंभू महादेवाचं नाव तुमच्या मनात 5 वेळा घ्यायचं आहे. जो अशी कमेंट मनोभावाने करेल त्यावरती शंभू महादेवाचा आशीर्वाद सदैव राहील. मित्रांनो, पुढील 10 दिवस एक अद्भुत संगमाचा काळ. कुंभ राशीच्या जातकांनो, पुढील 10 दिवस तुमच्या जीवनासाठी साधे सरळ दिवस नसणार आहेत. हे दिवस असतील एका महाआघाताचे, एका अवर्णनीय बदलाचे आणि एका अशा प्रवासाचे जे तुमच्या नशिबाला पूर्णपणे नवा आकार देणार आहेत. कारण आकाशात सध्या एक अद्भुत असा संगम घडत आहे. राहू, शनी आणि मंगळ या 3 बलशाही ग्रहांचा संगम. हे तिन्ही शक्ती एकत्र आल्या तेव्हा अशी तिन्ही एकाच वेळी कार्यरत होतात आणि जेव्हा माणसाचं जीवन एका क्षणात वर उचललं जाऊ शकतं किंवा खाली ढकललंही जाऊ शकतं. जणू तुम्ही एका उंच डोंगरावर उभे आहात आणि एका पायरीवर स्वर्गाचा दरवाजा आहे आणि दुसऱ्या पायरीवर अंधाराच्या खाई ढकलणारं दार आहे. मित्रांनो, बघूया हे तीन ग्रह कसे काम करतात. राहू, अचानक आणि रहस्याचा अधिपती राहू नेहमी अनपेक्षितचा राजा मानला जातोय. तो अशा घटना घडवतो ज्या तुमच्या कल्पनेपलीकडच्या असतात. अचानक तुमच्या जीवनात येणारा पैशाचा प्रवाह, अनपेक्षित यश, हरवलेल्या गोष्टीचा लाभ आणि रातोरात घडणारी श्रीमंती हे सारं राहूच्या छायेखाली शक्य होतं. आणि हाच राहू आता तुमच्यासाठी भविष्याचं दार उघडू शकतो. परंतु लक्षात ठेवा, या लाभासोबतच तोच राहू तुमच्या जीवनात एक विषारी सावलीसुद्धा घेऊन येऊ शकतो. अचानक आलेल्या सुखामागे लपलेला असतो फसवणुकीचा धक्का. हा तो क्षण आहे जिथं गाडी गोडी गोडीत कोणी तुमच्याकडून रहस्य मिळवेल, कोणी तुमच्या फसवणूक करून तुमच्या विश्वासाला तडा देईल. म्हणून हा राहू जितका आशीर्वाद देतो तितका तो सावधानतेचा इशाराही ठरवतो. मित्रांनो, पुढचा ग्रह म्हणजे शनी, कर्माचे फळ आणि कठोर शिक्षक. शनी हा केवळ ग्रह नाही, तो जीवनाचा सर्वात कठोर गुरु आहे मित्रांनो. तो संयम शिकवतो, शिस्त लावतो आणि योग्य अयोग्याचं नेमकं तोल ठेवतो. आता त्याचा प्रभाव इतका तीव्र झालेला आहे की तुम्हाला कोणीही त्याच्या नजरेतून वाचू शकणार नाहीत. जर तुम्ही आतापर्यंत सात्विक कर्म केले असतील, चांगले कर्म केले असतील, प्रामाणिकपणे जगले असाल तर शनीची कृपा तुम्हाला असा लाभ देईल की त्याची बरोबरी कोणीच करू शकणार नाही. आर्थिक उत्थान, मान सन्मान, समाजातील प्रतिष्ठा तुमच्याकडे स्वतःहून आकर्षित होणार आहे. पण जर कर्तव्यात जरी निष्काळजी राहिलात, चुकीची वाट धरली तर हा शनी तुम्हाला अशा परीक्षेत टाकेल की तुमचं आयुष्य हादरेल. तो आरोग्यावर प्रहार करेल, कुटुंबात तणाव निर्माण करेल आणि तुमच्या प्रत्येक पावलाला थांबून तुमच्या सहनशक्तीला आव्हान देईल.
मित्रांनो, पुढचा ग्रह म्हणजे मंगळ ग्रह. ऊर्जा, साहस, धोक्यांचा कारक मंगळ हा जोशाचा, धैर्याचा, आव्हानाचा ग्रह आहे, जो तुमच्यातील ऊर्जा पेटवतो, तुम्हाला धाडसी बनवतो. पण हाच मंगळ ग्रह संतुलित हरवला तर त्याची उग्रता तुमच्या जीवनात संकटात आणते. आता या काळात मंगळाच्या तीव्रतेमुळे अपघात होण्याची दाट शक्यताही असते. गाडीचा वेग, डोंगराळ प्रदेश, नदी, तलाव किंवा विजेसंबंधी साधने या सर्वांपासून जपून राहणं आवश्यक आहे. मित्रांनो, तो केवळ संकटात बाहेरील संकटच नाही, तर मंगळ तुमच्या नात्यातही आगीची ठिणगी टाकू शकतो. छोटासा गैरसमजावरून मोठे वाद निर्माण होऊ शकतात, नात्यात संघर्ष उभा राहू शकतो आणि शांतता कटू होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, या तीन ग्रहाचा संगम एक अदृश्य वादळाची चाहूल देते तुमच्या आयुष्यात पुढील 10 दिवसात. कुंभ राशीच्या जातकांनो, राहू, शनी, मंगळ हे तिघे सध्या एका अशा योगात आले आहेत की तो योग म्हणजे अदृश्य वादळच आहे. वादळ तुम्हाला दिसत नाही, पण त्याची चाहूल हवेत पसरायला लागते. झाडाची पाने थरथर कापायला लागतात आणि क्षणात प्रचंड झंझावात तुमच्या समोर उभा राहतो. हे तिन्ही ग्रह एकत्रितपणे आता तुमची परीक्षा घेणार आहेत. एका क्षणी सुखाची सावली सुद्धा देणार आहे, तर दुसऱ्या क्षणी संकटाची झळही भासवणार आहेत. एका बाजूला लाभ असणार आहे, दुसऱ्या बाजूला विश्वासघात. एका बाजूला प्रेम तर दुसऱ्या बाजूला अपघात. एका बाजूला घराची सुरक्षितता तर दुसऱ्या बाजूला अंधाऱ्या ऊर्जेची छाया. म्हणूनच पुढील 10 दिवसांच्या या कालखंडाला मी म्हणे सुख आणि संकट याचा संगम, नियतीच्या कसोटीचे दिवस. आणि जर हा इशारा तुम्ही मनापासून समजून घेतला तर पुढील या काळातून सुरक्षितपणे तुम्ही बाहेर पडू शकता. मित्रांनो, तुम्हाला एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली घटना आहे आर्थिक स्थितीतील मोठा बदल. जसं की कुंभ राशीच्या जातकांनो, आजपर्यंत तुमच्या जीवनात पैसा कमवणे ही एक अखंड झुंज होती. रोज जगण्यासाठी नवीन लढाई लढत होता तुम्ही. रिकाम्या खिशातील चिंता मन पोखरत होती आणि आयुष्याचे ओझे खांद्यावर जड दगडाप्रमाणे भासवत होते. कधी कधी इतक्या प्रयत्नानंतरही अपेक्षित फळ न मिळाल्याने तुम्हालाच प्रश्न विचारत, स्वतःलाच तुम्ही प्रश्न विचारत होता, मी एवढं केल्यावरही माझ्या नशिबाने मला साथ का दिली नाही? पण आता काळ बदलत आहे मित्रांनो, कारण पुढील 10 दिवसामध्ये ग्रह नक्षत्र आणि तुमच्या आयुष्यात एक अद्भुत असा खेळ रचलाय, जिथे पहिल्या क्रमांकावर घडणारी घटना म्हणजे आर्थिक स्थितीबद्दल. राहू हा अचानकतेचा ग्रह असून आज तो तुमच्या राशीवर अशा पद्धतीने प्रभाव टाकेल की तो तुमच्या नशिबाला एका क्षणी उजळून टाकेल. समजा तुम्ही रोजच्या कामात व्यस्त आहात आणि नेहमीप्रमाणे आयुष्य चाललंय. अचानक पायासमोर पैशांनी भरलेली एक तुम्हाला बॅग दिसेल. तुम्ही थरथरत्या हाताने ती उचलाल, उघडलाल आणि डोळे विस्फारून पाहाल. समोर येते रक्कम जी तुमच्या स्वप्नातही कधी तुम्ही पाहिली नसेल किंवा तुम्ही कधी काळी काळी केवळ मनाच्या हौसेपायी घेतलेली लॉटरीचं तिकीट हातात घेतल्यावर लक्षात येईल की त्यातून तुम्हाला कोट्यावधीचा लाभ होऊ शकतो. तो क्षण इतका थरारक असेल की की तुमचं हृदयसुद्धा जोराने धडधडेल, हात थरथरायला कापतील, डोळ्यात पाणी येऊन दाटेल आणि तुम्हाला वाटेल हे खरोखरच माझ्यासोबतच घडतंय का? हा अनुभव फक्त पैशांच्या प्राप्तीचा नसेल तर आत्म्याला शांती देणाऱ्या सर्वात मोठ्या दिलासाचा सुद्धा असणार आहे. कारण वर्षानुवर्षे इंडोर्स केलेल्या दुःखानंतर, वेदनेनंतर आणि अन्यायानंतर अखेर नियती स्वतः पुढे येऊन तुमचे अश्रू पुसायला तयार आहे. मित्रांनो, तुम्हाला स्पष्ट होईल की तुमच्या प्रयत्नाला फळ नक्कीच वाया गेलेलं नव्हतं, जे फक्त एका मोठ्या क्षणासाठी जपून ठेवलेलं होतं आणि आता तो क्षण तुमच्यासाठी उलगडला आहे. याचा अर्थ आर्थिक विजय केवळ संपत्तीचा नाही तर आत्मविश्वास, आत्मशांती आणि अस्तित्वाला मिळालेल्या मान्यतेचा असणार आहे. तुम्हाला जाणवेल की आतापर्यंत प्रत्येक संघर्ष, प्रत्येक काटेरी वाट आणि प्रत्येक निराशा ही खरी तयारी होणार आहे या मोठ्या विजयाच्या स्वागतासाठी. म्हणून अशी पहिली घटना तुमच्या आयुष्यात सर्वात मोठी भावनिक आणि अविस्मरणीय क्षण ठरणार आहे. तो तुमच्या आयुष्यात एका क्षणात अंधारातून प्रकाशाच्या मार्गावर नेणार आहे. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला पुढील 10 दिवसात आर्थिक धनलाभ होण्याची खूप मोठी शक्यता आहे. फक्त डोळे आणि कान उघडे ठेवून तुमचे कर्म करत राहा. मित्रांनो, दुसरी घटना आहे आरोग्याची मोठी जोखीम. कुंभ राशीच्या जातकांनो, आजवर तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक दिवस सहजतेने काळजी न करता जगत आलात. रोजचं धावपळीचं जीवन, कामाचा त्रास, ताण, भविष्याची चिंता आणि जबाबदारीच्या ओझ्यात तुम्ही स्वतःच्या आरोग्याचा विचार कधी गंभीरपणे केलाच नाही. तुम्हाला वाटतं की ही थकवा, डोकेदुखी, अंगदुखी किंवा एखादं छोटं दुखणं काही विशेष नाही आणि ते नेहमीप्रमाणे निघून जाईल. पण आकाशातील ग्रहस्थिती वेगळाच इशारा देते, सांगत आहे की ही तुमच्या सर्वात मोठी चुकीची समजूत पुढील 10 दिवसात तुमच्यासाठी एक गंभीर धोक्याचं कारणही ठरू शकते. मंगळ हा उष्णता, अपघात आणि आक्रमकतेचा कारक ग्रह आहे आणि त्याचा प्रभाव इतका तीव्र होत आहे की तुमचं आयुष्य एका क्षणात उलथून टाकू शकतं. कल्पना करा, तुम्ही सकाळी नेहमीप्रमाणे घाईघाईमध्ये बाहेर पडलात, कामावर उशीर होतोय म्हणून गाडीचा वेग वाढवलाय, डोळ्यासमोर सिग्नल आहे पण लक्ष तिकडे जात नाही, फोनचा छोटासा आवाज तुम्हाला भुरळ घालतोय किंवा एखाद्या क्षणिक दुर्लक्षामुळे टायरचा कर्कश आवाज वातावरणाला हादरून टाकेल. डोळ्यासमोर झपाट्याने सर्व काही सरकेल आणि क्षणार्धात संपूर्ण जग थांबलेलं भासू शकतं. तो केवळ अपघात नसेल मित्रांनो, तर तुमच्या एका निष्काळजी क्षणाने जन्मापासून केलेल्या सर्व स्वप्नाचा ठप्प करण्याची ताकद त्यात आहे. आणि जर हा अपघात घडला नाही तर देखील त्याच मंगळाचा दुसरा वार तुमच्यावर होऊ शकतो. कारण तुम्ही नेहमीच्या लहानसहान तक्रारीकडे दुर्लक्ष करताय. मग ते सतत जाणवणारे डोकेदुखीचे झटके असतील, छातीत होणारी जळजळ असेल किंवा वारंवार होणारे थकवा असेल, हे सर्व बाह्य दृष्टीने सामान्य वाटत असलं तरी पुढील काही दिवसात त्या छोट्या त्रासापैकी एखादा मोठा त्रास मोठ्या भयंकर जीवघेण्या आजारात रूपांतरित होऊ शकतो. जेव्हा डॉक्टर तुमच्यासमोर कठोर सत्य उघडतील तेव्हा तुमचं हृदय जोराने धडधडेल, मनात अपराधपणाची लाट उसळेल आणि तुम्ही स्वतःशी सतत म्हणत राहाल, जर मी योग्य वेळी काळजी घेतली असती तर हे आज घडलंच नसतं. ही वेदना केवळ शारीरिक नसेल तर तुमच्या आत्म्याला हादरवणारी मानसिक जखमही ठरेल, जी तुम्हाला सतत आठवण करून देईल की आरोग्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे नियतीसोबत खेळणं असतं. अपघात असो की आजार, या दोन्ही गोष्टी सावल्या आहेत मित्रांनो, आणि येत्या 10 दिवसात तुमच्या पाऊल खुणा टिपून बसल्या आहेत. म्हणूनच हा कालावधी तुमच्यासाठी सतत सजग राहण्याची आणि प्रत्येक क्षणी स्वतःची काळजी घेण्याची चेतावणी देतोय. म्हणूनच कुंभ राशीच्या जातकांनो, हा फक्त इशारा तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण हा काळ सांगतो आहे की पैसा, प्रतिष्ठा, यश यांच्यापेक्षा मौल्यवान तुमचं जीवन आणि तुमचं आरोग्य आहे. आणि एक छोटीशी चूक तुमचं स्वप्न, तुमचं भविष्य आणि तुमच्या कुटुंबाचा आधार एका क्षणात हिरावून घेऊ शकतं. ही दुसरी घटना आहे जी येत्या 10 दिवसात तुमच्या आयुष्याला थरारक पण सत्याच्या भिंतीवर उभं करू शकते. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका, कारण मी जे काही तुम्हाला सांगतोय हा 10 दिवसांचा फक्त इशारा आहे. त्यासाठी तुम्हाला सांगतोय की पूर्ण एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे त्यावर तुम्ही आधीच काळजीसुद्धा घ्याल. मित्रांनो, तिसरी घटना आहे तुमच्या जवळच्या सर्वात जवळच्या व्यक्तीकडून विश्वासघात होणं. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, पुढील 10 दिवसात घडणारी तिसरी आणि सर्वात क्रूर घटना म्हणजे तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून होणारा विश्वासघात. होय मित्रांनो, नातेसंबंधामध्ये काही बंध असे असतात जे रक्ताच्या नात्यापेक्षा अधिक घट्ट वाटतात, कारण अशा नात्यात तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक गुपित शेअर केलेले असते. कुठल्या दुःखाच्या क्षणी त्या व्यक्तीच्या खांद्यावर डोके ठेवून तुम्ही रडलाही असाल. प्रत्येक स्वप्न, प्रत्येक योजना त्याला सांगितलेली असेल आणि विश्वास ठेवला असेल की हे नातं सदैव तुमच्यासोबत राहील. पण ग्रहस्थिती सांगते आहे की हीच खात्री तुम्हाला सर्वात मोठा धक्का देणारी आहे. राहू आणि मंगळाची युती सध्या अशी भीषण ऊर्जा निर्माण करत आहे की तुमच्या विश्वासाचा पाया हादरून टाकणारी आहे. तुम्ही ज्या व्यक्तीला तुमच्या आयुष्याचा आधार मानला होता तीच व्यक्ती तुमच्या आयुष्यात सर्वात मोठं वादळ बनून तुमच्यासमोर उभी राहणार आहे. तुम्ही तिच्या गोड बोलण्यावर, तिच्या दिलेल्या आश्वासनावर आणि दाखवलेल्या मोहक स्वप्नावर विसंबून राहिलात, पण त्याच बोलण्यात, त्याच हास्यात लपलेला होता एक अथांग कट, ज्याची चाहूलही तुम्हाला लागली नाही. आणि मग येईल तो दिवस, जो नाट्यमय क्षण, जिथे एका क्षणात सर्व काही तुमच्यासमोर उघड पडलेलं दिसेल. अचानक समोर येतील काही कागदपत्र जी तुमचं काळीज कापून टाकतील.
काही मॅसेजेस जे तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या विश्वासाचं शव उभं करतील. काही पुरावे जे सिद्ध करून टाकतील की ज्याला तुम्ही सर्वस्व मानलं होतं तो तुमच्या पाठीवर खंजीर खुपसणारा होता. त्या क्षणी तुमच्या छातीत अशी वेदना उसळेल की श्वास घेणंसुद्धा कठीण होईल. डोळ्यासमोर भूतकाळातील प्रत्येक क्षण जिवंत होईल. प्रत्येक हास्य, प्रत्येक स्पर्श, प्रत्येक शब्द फक्त एक हा अभिनय असल्यासारखा वाटेल. तुम्हाला वारंवार एकच प्रश्न मनाला छळेल की का तुम्ही इतकं प्रेम दिलं, इतका विश्वास ठेवला, मग तरी पण का? पण दुर्दैवाने का याचं उत्तर कधीच तुम्हाला मिळणार नाही, कारण हा फक्त विश्वासघात नाही तर तुमच्या आत्म्यावर केलेला आघात होणार आहे, जो तुमच्या अंतरात्म्याला जखम करून जाईल. ही घटना केवळ तुमच्या पैशाचं, भावनेचं किंवा प्रतिष्ठेचं नुकसान करणार नाही, तर तुमच्या मनातील सर्वात मोठ्या पवित्र नात्याचं मूळच उखडून टाकेल. त्यांच्यावरती विश्वास ठेवला होता त्याचं मुखवट जेव्हा तुमच्या समोर येईल तेव्हा तुम्हाला जाणवेल की कोणावर विश्वास ठेवणं आता अशक्य झालं आहे, कारण तुमच्या आयुष्यातील सर्वात विश्वासू व्यक्तीने तुमच्यावर वार केला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हा अध्याय तुमच्या जीवनात असा कोरला जाईल की आयुष्यभर प्रत्येक क्षणी, प्रत्येक नात्यात तो तुम्हाला आठवत राहील. ही जखम वेळेनं भरूनही काढली जाणार नाही, कारण हा डाव नियतीने तुम्हाला दाखवलेला सर्वात मोठा आणि क्रूर इशारा आहे की कधी कधी सर्वात जवळचे नातेसुद्धा काळोखाची सावली बनत असतात. तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत चौथी घटना, म्हणजे काहीतरी कुटुंबात मंगलमय होणार पुढील 10 दिवसात. कुंभ राशीच्या जातकांनो, पुढील 10 दिवसात तुमच्या घरात एक मंगलमय वातावरण निर्माण होणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंद, समृद्धी आणि समाधान येईल. ही केवळ योगायोगाची गोष्ट नाही मित्रांनो, तर ज्या शनी आणि राहू ग्रहाने तुमच्या आयुष्यात आजपर्यंत अडथळे निर्माण केले होते तेच आता तुमच्यासाठी भाग्याची दारे उघडत आहेत नवीन. तुम्ही आतापर्यंत तुमच्या आयुष्यात अनेक परीक्षा पाहिल्या असतील, पण आता या 10 दिवसात घडणारी चौथी घटना म्हणजे तुमच्या घरात मंगलमय काहीतरी घडणार. मित्रांनो, जर तुम्ही आई बाबा असाल आणि तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न काही कारणास्तव उशिरा होत असेल तर तुमच्या हृदयाची वेदना फक्त तुम्हालाच माहीत आहे. समाजामुळे आलेला दबाव, प्रत्येक शुभकार्यात विचारले जाणारे प्रश्न आणि तुमच्या मुला-मुलींच्या चेहऱ्यावरील वाढती चिंता पाहून तुमचं मन कासावीस झालं असेल. तर गेल्या अनेक वर्षापासून शनिग्रहाने तुमच्या संयमाची परीक्षा घेतली असेल, ज्यामुळे अनेक प्रयत्न अयशस्वी झालेत. पण मंडळी, आता काळजी करू नका. येत्या 10 दिवसात राहूचा प्रभाव तुमच्यासाठी एक अनपेक्षित आणि शुभ संधी घेऊन येतोय. अचानक एका क्षणात असे नाते जुळेल ज्यामुळे सर्व चिंता दूर होतील. ती केवळ एक वाटाघाटी नसून तुमच्या मुला-मुलींच्या स्वप्नांना आलेली एक नवीन सुरुवात असेल. तुमच्या डोळ्यातील आनंद अश्रू वाहतील आणि तुमच्या घरात सनई चौघड्याचे सूर घुमतील. ही शुभ संधी तुमच्या कुटुंबात केवळ आनंदच नाही तर एक नवी उमेद आणि समाधान घेऊन येणारी आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या पतीला किंवा कुटुंबातील जे पुरुष आहेत, मुलगा झाला, कोणीही असो, तर मित्रांनो त्यांच्या पदोन्नतीचे योग आहेत. तुम्ही अनेक वर्ष त्यांना अथकपणे मेहनत करताना पाहिले. पदोन्नतीसाठी केलेली कठोर मेहनत, घेतलेले कष्ट आणि प्रत्येक वेळी आलेली निराशा. शनिग्रहांच्या स्थितीमुळे अनेक वेळा यश हातातून निसटून जात होते. त्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासाला मोठा धक्काही बसत होता. पण मंडळी, आता तुमच्या पतीने केलेल्या प्रत्येक मेहनतीला योग्य फळ मिळेल. राहूच्या प्रभावामुळे त्यांना प्रमोशन अचानक आणि मोठ्या सन्मानाने मिळेल. हे प्रमोशन केवळ त्यांच्या कामाची पोचपावती नसेल, तर तुमच्या कुटुंबात आर्थिक आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारी ठरेल. त्यांचे आयुष्य अधिक समृद्ध, सुखी आणि सन्मानाने भरलेले होईल. मित्रांनो, तिसरी गोष्ट अशी घडणार आहे की तुमच्या मुलांनी किंवा मुलींनी सरकारी नोकरी मिळवण्यासाठी अनेक वर्ष कठोर अभ्यास केला असेल. रात्री जागून केलेला अभ्यास, मित्राच्या आनंदात सामील न होणे, परीक्षेच्या निकालाची वाढती चिंता, तुमच्या मुलाच्या चेहऱ्यावरील ताण पाहून तुमच्याही हृदयाचे ठोके चुकले असतीलच. ही शनीच्या शिस्तीची परीक्षा होती मित्रांनो, जिने त्यांना आणखी कणखर बनवले होते. पण आता काळजी करू नका, आता ही सर्व मेहनत सफल होणार आहे. पुढील 10 दिवसात त्यांना सरकारी नोकरी मिळण्याचे योग आहेत, जे त्यांच्या स्वप्नासाठी मोठी खरी भेट ठरेल. त्यांच्या मेहनतीला यश मिळेल आणि प्रत्येक शाश्वत योजना यथार्थ बदलेल, जे तुमच्या कुटुंबासाठी अभिमानाची क्षण असेल. ही घटना म्हणजे तुमच्या कुटुंबाला एक नवी सुरक्षा आणि धैर्य देईल. मंडळी, या मंगलमय बदलांनी तुमच्या घरातील वातावरण आनंदी, उत्साही आणि सकारात्मक प्रकाशाने उजळून निघणार आहे. प्रत्येक सदस्याच्या जीवनात सुखाचं, सौख्याचं सूर वाजणार आहे. विश्वास ठेवा, हे शुभ कार्यासाठी सकारात्मक राहा आणि तुमच्या आयुष्यातील हे मंगल क्षण एक नवीन सूत्र रचतील. तर मित्रांनो, आता बघणार आहोत आपण पाचवी घटना. या 10 दिवसात घडणारी ती म्हणजे एक भयावह घटना असणार आहे. नकारात्मक ऊर्जेचा तुमच्या घरात प्रवेश होऊ शकतो. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, या 10 दिवसात घडणाऱ्या घटनामधील पाचवी सर्वात भयावह घटना म्हणजे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतोय. घर ही फक्त चार भिंतीची रचना नसते, ते तुमचं आश्रयस्थान असतं, जिथे तुमचं सुरक्षितता अनुभवता, जिथे कुटुंबासोबत हसत खेळत प्रत्येक क्षण घालवता आणि जिथं दिवसाची सारी थकवा जाऊन शांततेचा अनुभव येतो. पण ग्रहस्थिती सांगत आहे की या पुढील काळात सर्व शांतता, सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. कुंभ राशीच्या जातकांनो, हळूहळू तुम्हाला जाणवेल की घरात अचानक एक अनामिक शांतता पसरेल. जणू काही अदृश्य सावली प्रत्येक कोपऱ्यात पसरेल. लहान लहान कारणाने कुटुंबातील सदस्यामध्ये वाद होतील, भांडणे उभी राहतील, एकमेकावरील प्रेम कमी होईल, विश्वास डगमळीत जाईल, घरातील आनंद हळूहळू नाहीसा होईल. तुम्हाला वाटेल की हा फक्त एक साधा योगायोग आहे, पण खरं तर हीच नकारात्मक ऊर्जेची पहिली लक्षणे आहेत.
जी काळ्या जादूसारखी, वाईट आत्म्यासारखी तुमच्या जीवनात प्रवेश करताय. तुम्ही पाहिलं की नेहमी दिसणाऱ्या हसणाऱ्या चेहऱ्यावर आता चिंता आलेली दिसेल. घरभर घुमणाऱ्या हास्याच्या आवाजाची जागा एक उदास वातावरणाने घेतलेली असेल. प्रत्येक दार, प्रत्येक भिंत जणू निराशाची कसोटी वाजणार आहे. ही अंधारी ऊर्जा तुमच्या घरी केवळ अस्वस्थता पसरवणार नाही, तर तुमच्या निर्णयक्षमतेवर, तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या मन आणि आत्म्यावर पकड मिळवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला आतून पोखरून टाकेल. तुम्ही स्वतःला विचाराल, हे सर्व माझ्याच आयुष्यात का घडतंय? पण मित्रांनो, माझ्या घराच्या सुखावर कुणाचा डोळा लागला आहे, पण तुम्हाला या अंधाऱ्या शक्तीचं खऱ्या रूपाचं दर्शन होणार नाही, कारण ती ऊर्जा दृश्य नाही, तिची सावलीच जाणवेल. ग्रहस्थिती असे सुचवते की तुमचं घर पुढील काही काळासाठी एका अदृश्य युद्धभूमीत परिवर्तन होणार आहे, जिथं अदृश्य शक्ती तुमच्या घरातील आनंद, प्रेम हिसकावून नेण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्ही याकडे त्वरित लक्ष दिलं नाही, तर काळजी घेतली नाही, तर तुमचं हेच सुरक्षित घर तुम्हाला परकं वाटू लागेल, जिथं चालताना तुम्हाला एक अज्ञात भीती जाणवेल. म्हणूनच कुंभ राशीच्या जातकांनो, ही घटना केवळ एका घरातील अस्थिरता नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या भविष्यासाठी धोकादायक चेतावणी आहे. घराला घरासारखं ठेवायचं असेल तर नकारात्मक ऊर्जेच्या सावलीपासून स्वतःचं आणि आपल्या प्रियजनाचं रक्षण करणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे, कान डोळे उघडे ठेवून नीट ऐका, पुढील 10 दिवसाच्या संकटापासून वाचवण्याचा उपाय. मित्रांनो, जरी ग्रहांचा हा संगम खूप तीव्र आणि भयानक असला तरी लक्षात ठेवा, ग्रह आपल्याला घाबरवायला नाही तर जागं करायला येतात. नियती आपल्याला आपल्या कसोटीला लावते आणि प्रत्येक संकटासोबत ते मार्गही दाखवतात. आता आपण पाहणार आहोत जेणेकरून ते उपाय जे 10 दिवस संकटाऐवजी आशीर्वाद ठरतील. जसं की राहूचा प्रभाव कमी करण्यासाठी. राहू हा अचानक आणि फसवणुकीचा कारक आहे. त्याच्या सावलीपासून रोखण्यासाठी खोटेपणा, लोभ व अति महत्त्वाकांक्षा टाळा. बुधवारच्या दिवशी गाईला हिरव्या गवताचं दान करा. राहूच्या नकारात्मक शक्ती कमी करण्यासाठी श्री गणेशाची उपासना करा, कारण गणपती हाच विघ्नहर्ता आहे. शक्य असेल तर एका गरीब व्यक्तीला काळी वस्त्र, काळी उडीद डाळ किंवा तिळदान करा. राहू शांत होईल. निर्णय घेताना घाई करू नका. कोणताही आर्थिक किंवा वैयक्तिक निर्णय घेताना दोनदा विचार करा. त्यासोबतच मित्रांनो, आता बघूया शनीचा कठोर प्रभाव शांत करण्यासाठी उपाय. जसं की शनी नेहमी कर्माचा न्यायाधीश असतो, म्हणून या काळात शनीची कृपा मिळवण्यासाठी नम्रता, सेवा हेच मोठे शस्त्र आहे. शनिवारी दिवसाला एखाद्या गरीब किंवा गरजू कामगाराला काळ्या वस्त्राचे, तेलाचे दान करा. शनिवारला शनिदेवाला प्रार्थना करताना ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. एखाद्या वडीलधारी किंवा आजारी अडचणीत असलेल्या व्यक्तीला मदत करा. शनीच्या कृपेने सर्व आलेले संकटे दूर होतील.
स्वतःच्या चुकाची कबुली मनोमन द्या आणि सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण शनीने चुकीच्या कर्माचा हिशोब नेहमी बरोबरच मागितला जातो. मित्रांनो, पुढचं म्हणजे मंगळाचा उग्र प्रभाव कमी करण्यासाठी. मंगळ हा ऊर्जा, अपघात, वाद निर्माण करणारा ग्रह असतो. याला शांत ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. मंगळवारच्या दिवशी हनुमानजीची उपासना करा. हनुमान मंगळाच्या उग्रतेला शांत करतो. घराच्या देव्हाऱ्यात लाल फुलं किंवा सिंदूर अर्पण करा. अपघात टाळण्यासाठी या काळात वाहन चालवताना शक्यतो विशेष काळजी घ्या. शक्यतो घाई गडबडी करू नका. घरातील वाद टाळण्यासाठी रागावर संयम ठेवा. शब्दांचा वापर जपून करा. मित्रांनो, घरातील नकारात्मक ऊर्जेपासून बचावासाठी. मित्रांनो, नकारात्मक ऊर्जा अदृश्य असली तरी तिचे भान येतं. तिचा प्रभाव कमी करण्यासाठी काही सोपे प्रभावी उपाय. रोज घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा, त्यामुळे वातावरण पवित्र होईल. शनिवारी सरसोच्या तेलाचा दिवा घराच्या मुख्य दारावर लावावा. दर गुरुवारी घरात अगरबत्ती, धूप पेटवावा, विशेषतः चंदनाचा. घरात दररोज शक्य तितकं गीतेचं आणि रामरक्षेचं पठण करावं. नकारात्मक ऊर्जा दूर पळेल. कुटुंबातील सदस्यांनी नियमित एकत्र प्रार्थना केली तर घरातील शांतता टिकून राहील. तर कुंभ राशीच्या जातकांनो, पुढील 10 दिवसात या 5 घटकामध्ये मोठी शक्ती दडलेली आहे. एका बाजूला धनलाभ होतोय, दुसऱ्या बाजूला नुकसान होतंय, एका बाजूला प्रेम वाढतंय, दुसऱ्या बाजूला धोका येतोय, एका बाजूला सुख तर दुसऱ्या बाजूला नकारात्मक ऊर्जा. पण जर तुम्ही हे उपाय श्रद्धेने आणि संयमाने केले तर हीच कसोटी तुमच्या आयुष्यातील नवा अध्याय ठरू शकते. कुंभ राशीच्या जातकांनो, या संपूर्ण प्रवासातून एक गोष्ट तुम्हाला मनापासून सांगावीशी वाटते. जरी ग्रहशक्ती तुमच्या आयुष्यात तात्पुरते अडथळे आणत असेल तरी न घाबरून हा उपाय वरील उपाय केल्यास तुमचे पूर्ण संकटे दूर होतील. तुमच्या मनातील काळजी, भीती, अडथळे हल्लीच नष्ट होऊन मनात नवं चैतन्य जागवणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंद, शांती, समृद्धीचा आकाश उघडणार आहे. हे महत्त्वाचं आहे की संकट येणे म्हणजे अंत नसतोय, एक नवा प्रारंभ असतोय. तुमच्या हृदयातील श्रद्धा, संयम, मेहनत या संकटाला तोंड देतील आणि तुम्ही त्या प्रकाशाकडे जात राहाल आणि तो तेजस्वी होईल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा आता फक्त एक पायरी असेल, जिथून तुम्ही पराक्रमाने पुढे जाल, आणखी उंच, आणखी मजबूत व्हाल. माझी मनापासून सर्वांना एकच विनंती, जर या माहितीने तुमच्या मनात काही सकारात्मक प्रेरणा, आशा निर्माण केली असेल तर कृपया खाली ओम नमः शिवाय कमेंट करा. जो कोणी या मंत्राची कमेंट करेल त्याच्या आयुष्यात नक्कीच चांगली बातमी येईल, अडथळे दूर होतील आणि तो नवा प्रकाश आपल्या जीवनात त्याच्या मिळेल. आणि हो, सबस्क्राईब करून पुढील अशाच उपयोगी आणि प्रेरणादायी कुंभ राशीच्या व्हिडिओसाठी आमच्यासोबत राहा. तुमचा सहवास आणि समर्थन आमच्यासाठी अनमोल आहे. ओम नमः शिवाय. धन्यवाद. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा.